जिते शांतापुरकर यांनी भाजपच्या एका नेत्याची भेट घेतलेली आहे संजय उपाध्ये यांची जिथे शांतापुरकर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिगत होते त्यांनी काँग्रेस पक्षाचा प्रचार केला नाही त्यांना बाहेर आले नाही ते पीच्या वाटेवर जाण्याच्या मार्गावर होते काल सुद्धा विधान परिषदेमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाच्या बाजूने मतदान केलं नाही म्हणून काँग्रेस पक्षांनी त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये जी काही पक्षविरोधी कारवाई आहे ते करण्याचं ठरवलेलं काँग्रेस पक्ष एवढा काल परवाच्या दिवशी केंद्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व महोदय मुंबईला आले त्या पक्षविरोधी कारवाई करणाऱ्या आमदाराविषयी त्या ठिकाणी बैठक घेतली आणि त्या काळामध्ये त्याचं काय ठेवायचं की निलंबन करायचं हे निर्णय घेतले सर आज मराठा आंदोलक पूर्ण करू शकले नाही मागे मागच्या काळामध्ये त्याने दौरा काढला त्याच वेळेस सरकारला त्यांनी सांगितलं होतं की योग्य निर्णय घ्या नाही घेतलं तर काही टाईम पिरियड त्यांनी दिला होता त्या टाईम पिरियडच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलन किंवा आरक्षण किंवा उपोषणाला बसण्याच्या दृष्टीने त्यांनी निर्णय जाहीर केला होता त्याप्रमाणे का का आज उपोषणाला आता आजपर्यंत त्यांच्या मागण्याला दुजोरा मिळत मां नाही म्हणजे सरकार साहेब मोहन अंबर्डे यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्यावर कारवाई झाली तरी मी भाजपमध्ये जाणार नाही तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे काय कारवाई झाली न झाली आणखी मला काही माहिती नाही पण तो त्यांचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आमदार निघाले होते याही वेळेला आमदार निघाले होते आता हा प्रश्न पक्षसृष्टीच्या आलानाच आहे आम्ही काही बघितलं नाही आम्हाला काही माहिती नाही आज आपला इथं स्वागत समारोह आयोजित केला होता आपला त्याबद्दल तुम्ही काय सांगता आज राष्ट्र वादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आले हिंगोली मतदारसंघ असेल का नांदेड मतदारसंघ असेल त्या दोन्ही खासदाराच्या इथं अभिनंदन करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार आयोजित केला आणि या सत्कारामध्ये लोकांच्या कामाविषयी त्यांनी जे काही योग्य कामं करण्याचे दृष्टीने असेल त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन असं आहे की आता हे हिंगोली जिल्ह्यामध्ये जे धंदे चालले ते काय लपू नाही सभा घरापसर हा विषय गेलेला आहे जिल्ह्यामधले बी जे पीचे आणि शिंदे गटाचे आमदार एकूण एकाच्या विरोधामध्ये हमेशा लोकांनी पाहिलेला आहे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे ते काही नवीन नाही आहे आणि जर आमचे जिल्हा प्रमुख जर त्याच्यासाठी बोलत असतील तर ते काही वावग नाही करा असं जिल्हा प्रमुखांनी म्हणून याची तुम्ही तुम्हाला आयोजित आळा घालता येत नसेल तर तुम्ही स्वतःची बदली करून घ्या अच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज सत्तर सोळा आयोजित केल्या होत्या आपण काय सांगतो एक या महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहे जे माझ्या वडिलाचे अतिशय करीबी आहे आणि वसंतरावच्या सुद्धा वडिलाचे फार अतिशय करीबी आहे जे या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री राहिले आहेत महर्षी राहिलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे आमच्या मित्रपक्षामध्ये इंडिया आघाडीमध्ये जे काम करतात ते सर्व कार्यकर्त्यांनी आज नांदेड येथे आमचा सर्वांचा सामूहिक सत्कार केला आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या पुढच्या कामासाठी आणि वडील धडील माणसाचे मला त्यानिमित्ताने आशीर्वाद मिळाले हेच मी सांगे